Ganpati Bappa Morya. मी तुमचा लाडका सागर. तर आज आपला दुसरा दिवस आहे. आज तर आपण बघूया, आज तर दिड दिवसाचे गणपती बघायला जाणार आहे आणि कुठे कुठे जाणार आहे ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच. तर चला, तर पहिला तर नाश्ता करतोय आज मस्तपैकी गरम गरम शिरा. गणपतीमध्ये शिरा वगैरे हे प्रसाद खाणं खूप भारी वाटतं, मोदक शिरा. तर चला बघू. आणि त्याच्या पहिल्या तर आपण आपला आजचा बाप्पाचा लुक दाखवतो तुम्हाला कसं काय. मस्त की मस्त गुलाबाचा हार घातला आहे, तुम्हाला दाखवतो. चला जाऊया. आणि नंतर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बनत राहा. आणि कसा वाटला हां, आणि कालचा जर व्हिडिओ नाही बघितला असेल तर जाऊन पहिला बघा. आणि मी लिंक पाहिजे तर इथं डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जाऊन बघा. आज दुसरा दिवस, आजचं रूप बघा. आता आपण जाऊ समोरच्याकडे, म्हणजे संदीप दादाकडे बाप्पा बघायला. आता घरी होतो, वॉचमॅनचा फोन आला की गाडीवरती झाड पडलं आहे. तर बघू किती पडलं आहे. थोडक्यातच पडलं रे, काय झालं नाही नुकसान. या फांदी आणि काच तुटली आहे. बघितला, थोडक्यात वाचला. म्हणजे बोलतात ना आपली गणपती बाप्पाची कृपा होती म्हणून थोडक्यात वाचला. नाही तर समोरच्या गाडीचा अवस्था बघितला तुम्ही, खरंच काहीच नाही झालं गाडीला. खरंच खूप म्हणजे बोलतो मी तर घाबरलेलो, मला अरे बापरे आता का तुटले. आता जस्ट सर्व्हिसिंग केली गाडीची, किती 10-11 हजारची सर्व्हिसिंग केली गाडीची. आणि मी बोला आता तर गेलो, गणपतीच्या 2 दिवस पहिले सर्व्हिसिंग केली गाडीची. आणि मी बोला आता का परत झाड पडला बोललो, तर मग आता झाले गावी जायचे वांदे बोललो. बाकी ते डेंटिंग पेंटिंगलाच खूप इन्शुरन्स क्लेम केलं तर 8 दिवस जातो, तुम्हाला तर माहिती आहे. चला जाऊन दे, गणपतीची कृपा होती. आणि आता आपण चाललो आहे गणपती दर्शनला, दिड दिवसाची गणपती बघायला. तर चला जाऊया परत एकदा. गणपती बाप्पा मोरया.
सकाळी ड्रॉइंग कॉम्पिटिशन नाही झाली.
डेकोरेशनवर खाली एकविराई लिहिलं आहे आणि पूर्ण असं थर्माकॉल, वरती श्री गणेश.
पावसाने खूप हैराण केलं आहे, एवढा पाऊस. दर्शनाला आलेलो, आता भिजलोय पूर्ण. आता जाऊ बघू, दोन दर्शन झाले, आता बघू संध्याकाळी.
Meanwhile. 1 hour later.
तर आम्ही आता संध्याकाळी गणपती विसर्जन बघायला निघालो आहे ना.
हा.
काय करणार आहे? वडापाव, वडापाव पार्टी. चला गणपती वगैरे जाऊया विसर्जनचे. तर चला.
यो.
हा, राम राम.
त्याच्यात बिल असतात ते गरम गरम.
सेम आहे ते बघा ना.
नाही नाही, ते नाही. हा, वडे गरम आहेत ना?
हा, वडे गरम आहे.
बाजू.
गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा.
आपण स्वतःहून काढायचे आहेत. हार फुल विसर्जन घाटाच्या ओझ्या बाजूला तो निर्माल्य ही बाप्पाच्या अंगावर असलेले सर्व हार फुल आपण स्वतःहून काढायचं आहे. हार फुल. सोहन सदावर्ते, सेक्टर 25, जुईनगर यांनी आपल्या घरी शाडू मातीने इथं प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात येत आहे. असेच सहकार्य करा अशी सर्व गणेश भक्तांना विनंती.